माऊला ए प्लस प्लस ग्रेड मिळालेला आहे. आज माऊचा result होता आणि हे पा result आणलाय माऊने. तीन तीन कार्ड आहेत, प्रोग्रेस कार्ड तीन तीन आहे. आणि दिव्याला पण बक्षीस मिळालेले आहेत, सर्टिफिकेट्स मिळालेले आहेत. आणि माऊला काय गिफ्ट मिळाले पाहूयात आपण.
बॉटल बॉटल हा काय एक पोराला मिळलं होतं, तशीच साईज होती.
हो, तुला कसं काय माहिती? हो.
देखो अब क्या है, देखो. ए? क्यों नहीं दे रहा हूँ? मी बोलले होते बॉटल आहे.
हां, अरे बापरे, तुला तर छान बॉटल मिळाली स्कूलमध्ये.
आ, मला बार्बीची अशीच पाहिजे होती, मिकी माऊस.
हो, काढ काढ बरं.
बरं
मिकी माऊस असतं का मिकी माऊस?
काय काय पण नाव असतं तिचं. मला बार्बी मिळेल. हाय मग बार्बी.
छान मिळालं ना? कशामुळे मिळालं तुला हे गिफ्ट?
मला सगळ्यात मला इथं सगळ्यात ए प्लस मिळाले
ए प्लस मिळाला म्हणून?
आणि सगळीकड टोटल हे न ते सगळीकडे फाय फाय बरोबर आहे.
हो का? हो ना, किती छान ग्रेड मिळाले माझ्या बाळाला.
ड्रॉइंगचं कुठे आहे माझं ड्रॉइंग? बघ, A plus A plus A plus.
M C क्यूला B plus कसं काय मिळाला?
कस काय आहे?
E V S M C Q.
Is it M C Q B plus plus A B plus काय आलं?
ठीक आहे, जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
हम्म, हे बघ, हे कोणतं आहे?
इथं नाही आलं बी प्लस.
नाही, इथे छान मिळालं.
मग कसं काय B plus plus B plus का आलं?
खूप छान बॉटल मिळाली माऊला. आता स्कूलला घेऊन जायची नाही.
बी प्लस प्लस का असतं? बी प्लस प्लस का असतं?
चांगलं असतं ते पण, चांगलं असतं, काय वाईट नाही.
बी मायनस चांगलं नसतं, फक्त बी बी प्लस चांगलं असतं.
हम्म हम्म हम्म
कसं काढू?
काढ ना सगळं रॅपिंग काढ ना ते.
आज तर मी खूप खुश आहे माझ्या मार्क्स.
इथून इथून.
आई, इथं कसं काय आलं?
हो.
थांब. इथं एटी सेवन्टी टू इतके काय आले आई?
हम्म हम्म धर, हे बघ, काढ.
हा,
अगं खालून काढ ना असं.
वाव.
हम्म झाकण काढ.
आज आई,
झाकण काढ, बघ ना आत कसं आहे.
वाव,
सुंदर बॉटल आहे ना मग, छान आहे.
हे काय आहे आई?
हम्म?
हे काय?
ते ड्राय राहण्यासाठी असतं त्याच्यामध्ये ना, असं ओलं होऊ नये म्हणून असतं ते ठेवलेली पाऊच.
पण कोणी दगड घेत आणि असा घासवते, हे निघ- निघून जात.
कोण नाही करत तसं.